मोठ्या प्रतिष्ठेच्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसने यश मिळवलंय, काय पहिली प्रतिक्रिया?
नाही, हे बघा, हे जे काही यश आहे ते हा विजय हा विजय मी संपूर्ण बीडकरांना आणि त्याचबरोबर आमची जी काही टीम आहे, जे शहरामधलं आमचं केडर आहे, कार्यकर्ते आहेत, यांना मी हा विजय त्या ठिकाणी समर्पित करतो. आणि हा विजय हा अपेक्षितच होता, याच्यामध्ये कुठंही किंतु परंतु आमच्या मनामध्ये नव्हतं. अनेक एक्झिट पोल यायला सुरुवात झाली होती, कारण निकालाला खूप विलंब लागला, गॅप एवढा मोठा पडला, अनेक तर्कवितर्क लागत लावत होते. परंतु आम्ही पहिल्या दिवशीपासून या निवडणुकीच्या बाबतीत जे काय आहे आमच्यासारखा निकाल राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, शिवसेना आणि शिवसंग्राम युतीचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आणि बाकीचे जे काही आहे प्रभागामध्ये उमेदवार यांना बीडकर त्या ठिकाणी झुकतं माप देणार हा आमचा विश्वास होता आणि ते दिलाय.
आपण जर पाहिलं तर या निवडणुकीमध्ये उपमुख्यमंत्री अजित पवार असतील, मुख्यमंत्री फडणवीस असतील, यांच्या देखील सभा झाल्या होत्या. मोठी प्रतिष्ठेची ही निवडणूक झाली होती. अगदी गेवराईचं पार्सल गेवराईला पाठवा अशा देखील घोषणा झाल्या होत्या.
हे बघा, हे काय असे चिल्लर लोक जे काय आहेत निवडणुकीमध्ये अशा पद्धतीच्या मोठ्या मोठ्या वल्गना करत असतात, ते त्यांनी केल्या, परंतु त्या लोकांना बीडकरांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं त्यांना या निवडणुकीच्या निकालातनं उत्तर हे दिलेलं आहे. आपण म्हणजे बीड आणि आपण म्हणजे नगरपालिका अशा पद्धतीच्या आविर्भावामध्ये हे लोक होते, मोठ्या मोठ्या गप्पा त्या ठिकाणी मारत होते, त्यांना बीडकरांनी उत्तर दिलंय. आणि अजितदादांनी प्रतिष्ठेची निवडणूक ही केलेली नव्हती, मी आपल्या माहितीस तो सांगतो. अजितदादांनी इथले कार्यकर्ते जे वेळेवर वाऱ्यावर सोडून पक्षाबरोबर विचारधारेबरोबर दगाफटका करून ऐन वेळेस जे काय आहे पक्षाला सोडून इथले कार्यकर्त्याचं मी पहिल्या दिवशीपासून म्हणत होतो, मोठं केडर आहे, मोठं आमची संघटना खूप मोठी आहे, एक व्यक्ती समोरचा पळून गेला तर मागचे लोक तिथल्या तिथं आहेत, जागेवर आहे, संघटना जागेवर आहे आणि ते आम्ही या ठिकाणी या निकालाच्या माध्यमातून दाखवून दिलेलं आहे.
राजे, आपण जर बघितलं तर बीडमध्ये बीडमध्ये तुम्हाला विजय मिळाला आहे, म्हणजे काही खुशी काही गम. गेवराईमध्ये मात्र पराभवाला सामना करावा लागलेला आहे. काय सांगाल गेवराई?
हो, हे बघा, लोकशाहीमध्ये निवडणूक हा एक उत्सव म्हणून पाहिलं पाहिजे आणि गेवराई करांचा कौल हा मी त्या ठिकाणी मोठ्या मनाने मान्य करतोय. परंतु दुसऱ्या बाजूला एक लक्षात घ्या तुम्ही, माझं गेवराईमधला जो वोट बेस आहे तो वाढलेला आहे.
मला विधानसभेच्या निवडणुकीमध्ये जेवढं मतदान पडलं होतं त्याच्यापेक्षा दीड हजार मतदान हे माझं शहरामध्ये वाढलेलं आहे, ते नाकारून चालणार नाही. आणि माझ्यावर जे साडेआठ हजार गेवराईकरांनी विश्वास टाकलाय राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीवर किंवा मी त्यांचा लोकप्रतिनिधी म्हणून माझ्यावर, अशाच पद्धतीनं विकासाचा जो अश्वमेध आहे तो पुढं दादांच्या नेतृत्वाखाली आम्ही पहिल्या दिवशीपासून सांगत होतो, बीड शहराची ही नगरपालिकेची निवडणूक असो किंवा गेवराईची आमची निवडणूक असो, बीड जिल्ह्याचे पालकमंत्री हे अजितदादा पवार साहेब आहेत आणि त्यांचा चेहरा समोर नेऊन आम्ही त्यांचा चेहरा समोर ठेवून आम्ही निवडणुकीला सामोरं जातोय. तो चेहरा आश्वासक आहे, दूरदृष्टीचा आहे, विकास करणारा आहे. त्याच्यामुळं लोकांनी कौल दिलाय, कुठं कमी जास्त होत असतं, पण बीड शहरातली जी काही अहंकारी अशी जी काही वृत्ती आहे त्याला चपराक लावण्याचं काम बीडकरांनी केलंय. त्यांचं मी सर्वांचं मनपूर्वक राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि युतीच्या वतीनं आभार मानत.
भैया, गेल्या पस्तीस वर्षापासून नगरपालिका हे क्षीरसागरांच्या ताब्यात होती, पण आता पंडितांनी तिकडे सुरुंग लावलेली आहे.
मी पंडितांनी सुरुंग लावलेलं नाहीये, बीडकरांनी, बीडच्या जनतेनं त्याला सुरुंग लावलेला आहे, हे आपण लक्षात घ्या.
पहिल्यांदा बीड जिल्ह्यामध्ये जे यश राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला दिले हे जनतेनं दिलेलं आहे, कार्यकर्त्याच्या परिश्रमामुळे मिळालेलं आहे, म्हणून हा सगळा विजय जनतेला आम्ही समर्पित केलेला आहे. या जिल्ह्यामध्ये जे मतदान झालं, ज्या तीन नगरपालिका आल्या त्याच्यामध्ये आदरणीय मुंडे साहेब आहेत, आदरणीय प्रकाशदादा आहेत आणि आता आदरणीय विजयसिंह पंडित साहेब आहेत आणि आमचे अनिल दादा आहेत. अनिल दादांनी आमच्याबरोबर युती केली, मेटेताईंनी युती केली आणि सगळ्यांनी अचानक सोडून गेला माणूस म्हणून सगळे हातबल झाले होते. पण राजकारणामध्ये कार्यकर्त्यांनी सांगितलं की तुम्ही हातबल नेते झाल्यावर कसं होणार, आम्ही जिथले तिथे आहेत ना, म्हणून सगळे कार्यकर्त्यांनी मिळून सगळ्या कार्यकर्त्यांनी मिळून एकोपा केला आणि एक वैचारिक बैठक आहे राष्ट्रवादी काँग्रेसला आणि आम्ही सगळ्यांनी मिळून पॅनल केला आणि निवडून आणलेला आहे.
आपण जर पाहिलं तर मोठी मोठी प्रतिष्ठेची निवडणूक बीडची झाली होती.
हा
ऐन वेळेला तुमच्यावर जबाबदारी आली होती, ती जबाबदारी यशस्वीपणे पार पाडली. आता काय बीडकरांच्या जनतेला आव्हान आव्हान कराल?
आता या जिल्ह्याचा अध्यक्ष म्हणून जी हे तीन नगरपालिका आल्यात, माजलगावमध्ये चांगले मत मिळालेलं आहे, गेवराईमध्ये सगळं वर्क इन प्रोग्रेस आहे आमचं. म्हणून कार्यकर्त्याला नेते मंडळींनी आदरणीय अजितदादा पवार साहेब आहेत, मुंडे साहेब आहेत, प्रकाश दादा साहेब आहेत, विजयराजे लोकप्रतिनिधी आहेत, यांनी कार्यकर्त्यांना आता फक्त पाठीवर हात टाकला पाहिजे. कार्यकर्त्याला काही फार पाहिजे नसते. कार्यकर्ता जो काम करतो त्याला नेतृत्वानं पाठीवर हात, मायेनं हात फिरवला की तो दुप्पट पळतो. आणि इतक्या योजना चांगल्या आहेत आमच्या पक्षाच्या, त्या सगळ्या योजनेमुळे पासून आम्ही जनतेला लाभ देऊ शकतो. आणि ही जी परवा अ, डिझाईन बॉक्स, अजितदादावर जी यांनी टीका करण्याचं धाडस केलं, मुस्कटात गोळ्या घातल्या त्यांनी. म्हणजे तुम्ही वय किती, तुमचा कार्यक्रम काय? अहो तुम्हाला चाळीस वर्ष या पक्षानं सांभाळलं, हा रंकाचं राव केलं, पण आम्ही रावाचं पुन्हा आम्ही रंग केलं. तुम्ही विधानसभेला तुम्हाला एवढी सगळ्या बाजूनं मदत केली आमच्या पक्षानं, कार्यकर्त्यांनी, आणि तुम्ही काय रात्रीच सोडून गेलात. इथून पुढे तुम्हाला कायम बुक्का असेल. विजयापासून आपण कोसो लांब गेलात. कारण का तर तुम्ही ज्यावेळेस जनतेवर बी टीका, कार्यकर्त्याला धोका देता आणि नेत्याचा विश्वासघात करता, त्या अर्थी तुमचं कुलूप आता घराला लागलेलं आहे. तुम्ही आपापला धंदा उद्योग करा आणि या बीडमधल्या मायबाप जनतेचे पक्षाच्या वतीनं अत्यंत मी ऋणी आहे आणि आभार व्यक्त करतो आणि त्यांना दंडवत करतो.
बीड नगर परिषदमध्ये आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमचे नेते आदरणीय अजितदादा पवार साहेब यांच्या शब्दावर बीड शहरातील जनतेने विश्वास ठेवून आज या शहरामध्ये शहराचा नगराध्यक्ष आणि मेजॉरिटीनं नगरसेवक या ठिकाणी निवडून दिलेले आहेत. मला निरीक्षक म्हणून पक्षाने माझी नेमणूक केली होती. आदरणीय दादा असतील, आमचे अध्यक्ष तटकरे साहेब असतील, जिल्हाध्यक्ष आमचे राजेश्वरराव चव्हाण असतील, धनंजय मुंडे साहेब, विजयराजे पंडित, प्रकाशदादा सोळंके, शिवसेनेचे आमचे जिल्ह्याचे अध्यक्ष अनिलदा जगताप, मेटेताई, या सर्वांनी म्हणजे ताकद लावून या शहरामध्ये आम्ही काम केलं. आत्ताच आबांनी सांगितलं की ज्यांना विधानसभेला दादांनी उमेदवारी दिली, परंतु उमेदवारी दिल्यानंतरही त्यांना डी पी डी सीच्या माध्यमातून खूप मोठी मदत केली. असं असतानाही त्यांना असं वाटलं की राष्ट्रवादी काँग्रेसचं काहीच खरं नाही. मी तुम्हाला उघडपणे बोलतो या ठिकाणी, पण मुस्लिम वार्डामध्ये जिथं मुस्लिम समाज, अल्पसंख्याक समाजाचे मत आहेत, जवळपास या शहरामध्ये त्रेसष्ट हजार मतदान आहे अल्पसंख्याक समाजाचं. या समाजाच्या म-, मतदारांनी लोकसभा आणि विधानसभेला वेगळा निर्णय घेतला होता, परंतु यावेळेस अजितदादांच्या शब्दावर विश्वास ठेवून या सर्व मतदार बांधवांनी आपण पाहिलं असेल की पेठबीडमध्ये ज्यावेळेस आमचा उमेदवार काउंटिंग सुरू झाली तर पेठबीडमध्ये जवळपास दहा हजार मताची लीड कमी करून आज तीन हजार मतांनी आम्हाला विजय मिळाला आहे. मी प्रथमतः आणि अभिमानाने सांगतो की अल्पसंख्याक समाजाचे आमचे सर्व बांधव आहेत, या सर्व बांधवांचं मी मनापासून त्यांना मी धन्यवाद देतो की त्यांनी दादांच्या शब्दावर विश्वास ठेवला. मी असं नाही म्हणणार की बाकी सर्वांनी, सगळ्यांनी, परंतु विशेषतः मुस्लिम बांधवांनी त्यांच्या शब्दावर विश्वास ठेवला आणि त्यामुळं आज या बीड शहरामध्ये आज घड्याळाचा गजर मोठ्या आवाजात गरजतोय.